घरोघरी रे रचले मनोहारा, रचले मनोहारा. हे सुंदर माझे घरोघरी रे रचले मनोहारा, रचले मनोहारा. त्या घराचा चतुर बांधला आहे ईश्वरा, त्या घराचा चतुर बांधला आहे ईश्वरा, त्या घराचा चतुर बांधला.
तुम्हाला थंड वाजती का माऊली जास्त?
नाही, जरा थोडं जरा जाम झालंय थोडं, सर्दी झाली जरा.
हा, लय जाम केलंय तुम्ही, कशामुळं बरं? सर्दी झाली होय. बरं जाईन उद्या त्याला, काय ऊन पडलं जाईन ना सर्दी, काय राहती काय?
हा हो, जाईल की जाईल. नाही नाही, राहत नाही, राहत नाही.
हा, तुमचं गाव कुठलं गाव?
देवगाव, मांजर मांजर देवगाव.
देवगाव का? माझं देवगाव.
हा हा, पहिलीच आहे.
किती वारी तुमची? पहिलीच वारी.
हो, लय छान.
कसं वाटतंय वारीमध्ये? छान ना? काय ध्यान बिन?
निर्गुण निराकार परमेश्वराला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, असा हा भगवंत आहे.
अच्छा अच्छा, हा हा, हे माऊली म्हणतात करतं ध्यान होतंय तू
त्याचा आनंद लुटण्यासाठी आलोय आम्ही. हो, नाही नाही, काय नाही, आलो असं आठवणच नाही घरची, कोण आहे का नाही आपल्याला, कोणी आहे का नाही, अशी परिस्थिती झाली.
अजिबात नाही ना? बर बर बर. हे माऊली झोपल्यात ते कोण या?
हे आमच्या गावाला
असू द्या, झोपू द्या त्यांना, झोप लागली त्यांचं घेतलंय आपण, नाही काय अडचण.
हा,
तुम्हाला दिसन उद्या त्याला. किती या?
सत्तर
सत्तर.
सत्तर वय झालं. किती वारी तुमची?
पहिलीच आहे.
चौथी चौथी.
हा, चौथी वारी. बघा चौथी वारी या.
हो, चौथी चौथी.
हे म्हणतात पहिलीच वारी. काय बघा निम्या वाऱ्या म्हणतात घरी गेलता काय?
खातं बदल.
हात बदल झाली.
हा,
या माऊलींचं काय नियोजन?
काय नाही, पहिल्या वारीला येते.
पहिल्या वारीला जरा का काढल्या वारी झाल्यात. पाय बी दुखतात काय माऊली तुमचं?
हा, नाही, काय नाही,
पाय दुखतात का? अजिबात काय अडचण येते का?
ऐका येत नाही फक्त.
ऐकाय कमी का? असू द्या भगवंताला काय म्हणायचं, थोडं ऐकायचे असलं मला म्हणायचं, बरोबर? नाव काय नाव तुमचं?
भीमराव.
भीमराव. अरे वा, मस्त, छान, काही अडचण नाही. चला, रामकृष्ण हरी. जे अरे रामकृष्ण. ही बादली काय भानगड आहे जवळ घेतली या? त्यात काय खाऊ ठेवलाय का काय?
कपडे कपडे आहे.
कपडे आहेत का?
आमची अ, दुसरी वारी आहे.
दुसरी वारी का?
मालक
का काय वाटतं वारीमध्ये तुम्हाला दुसऱ्या वारीला? आता गेल्या वर्षी कोणत्या पालखीत होता?
पालखीत ना आम्ही असे मोकळेच आहोत.
मोकळेच आहेत का? बाजूला असू द्या. पण ह्याच माऊलीच्याच पालखीत होता का?
हो, मालक.
माऊलीच्याच पालखीत. तुमच्यावर कोण कोण आले?
अ, सून आहे, मालक आहे, अ, ले कुटुंबच आलं.
अरे वा, कुटुंबच आलंय का सगळं? अरे वा, मग काय भ्यायचं कारण नाही, काय भ्यायचं कारण नाही.
हा, हा,
अरे जावाय, काय म्हणता, कसं काय वाटतंय वारी?
रामकृष्ण हरी. काय ना, बरं आहे, आनंद आहे.
अरे वा वा वा.
हो.
आणि सासूबाई तर म्हणतात घरचं जावयाला ध्यान होतंय, काय सिस्टीम काय हा?
हा, चला मला समोर जावा सोबत देवाचं दर्शनासाठी.
आता किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
माझी पहिली आहे, याची दुसरी आहे.
पहिलीच वारी.
हा,
काय का खरं नाही गड्या. आता किती वाऱ्या तयार करणार?
आता बघू, आता समोर देवाच्या मनात आलं तर करू.
आणि तुम्ही तुम्ही एकटेच आला होय वारीला?
नाही, माझी मंडळी आली.
कुठे आहेत का?
हा ना, पलीकडून आहे. आहेत आहेत आहेत.
बर बर, त्यांना बोलवा की इकडे मग.
हा, जोडीने आलो.
काय वाटतं जोडीने वारीला आल्या आणि एकटं वारीला आल्या? एकटं तर काय तुम्ही आले नाही का?
हा,
केली एकट्याने वारी?
नाही नाही,
नाही केली.
नाही केली. तू जोडीने वारी करताय, काय वाटतं वारीमध्ये?
खूप आनंद वाटतो.
वाटतो ना? छान वाटतं ना एकदम.
हा, हो, काही
अजून काय अडचण
काय नाही.
अडचण नाही. आम्हाला असं वाटतं की दरवर्षी आम्ही येत राहावं.
नाही येणार ना तुम्ही? पुढल्या वर्षी तुम्ही डॉन होणार.
हा हा.
दोन होणार, अजून तुम्ही चार लोक घेऊन येणार वारीमध्ये का नाही येणार?
हो ना, हो ना, येणार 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 हो येणार.
येणार ना शंभर टक्के. बरं घ्या नाव एक
हा.
विठ्ठलाच्या मूर्तीला विठ्ठलाच्या मूर्तीला हार घालतो वाकून, वसंतराव पाटलास नाव घेतो तुमचा मान राखून.
जरा जवळ घ्या बाहेर. अरे वा वा. हा माऊली, गाव कुठलं तुमचं?
आमचं नांदेड जिल्हा, भोकर तालुका, थेरबन हे गाव.
नांदेड जिल्हा. हा हा हा. आज रात्रीचा मुक्काम कुठे केला तुम्ही?
आम्ही लोणंदला गेलतो.
लोणावळ्याला केला. काय सोयी तिथं, कशी काय सोयी होती?
लय पाऊस पडला हो.
पाऊस जास्त झाला आज, वारकऱ्यांना थोडं हाल झालं.
हो, जातो
आज सातवा मुक्काम आहे ना, जरा थोडं हाल झाला. असल्या पाऊस बी पाहिजे महत्वाचं ती आता करायचं काय नेमकं?
पाऊस. हा, पाऊस आहे पाहिजे.
हा
तर काय जे होईल ते होईल पांडुरंगाच्या.
आहेच की.
हा.
हे माऊली नाही नाराज झाल्यात, काय भानगड आहे? तुमचं नाव काय आहे माऊली?
काय नाही. विठ्ठल.
विठ्ठल. अरे वा वा, काय देवाचं नाव, कुठनं आणलं देवाचं नाव?
हा.
हे तर माऊली पळून चालले बाहेर. माऊली काय भानगड आहे?
माऊली इथं बसा माऊली.
हा विठ्ठल, काय अनुभव आहे तुम्हाला या वारीमध्ये?
अनुभव हे पहिलीच आहे.
हा, किती वारी तुमची? पहिलीच आहे, पण घाबरल्यावानी करताय.
हा, पहिलीच आहे.
पहिल्या वारीला अशी घाबरत नाही तो. हा, कसं वाटतं वारीमध्ये? काय अडचण येते का?
अडचण काय नाही.
हा, मग खायची अडचण आहे का?
कायची कायचीच अडचण नाही.
नाही, झोपायची अडचण आहे का?
नाही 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 काहीच नाही.
हे आपलंच आहे म्हणायचं सगळं, बिनधास्त झोपायचं, काही अडचण येत नाही.
हा हो.
एक दिवस आपण मुक्काम इथं केला की दुसऱ्या दिवशी पुढं.
हा, दुसऱ्या दिवशी बाहेर गावला.
हा बा, आपली वारी जगात भारी, जगात भारी पंढरीची वारी.
छान आहे वारी, जगात भारी पंढरीची वारी.
काय म्हणता वारी विषयी?
खूप छान. वारी विषयी काहीच नाही, व्यवस्थित आहे.
तुमची किती वारी?
माझी वारी दुसरी आहे माऊली, दुसरी वारी.
दुसरी वारी. पहिल्या वारीला कसं होतं, ह्या वारीला कसं या?
पहिल्या वारीला एवढा पाऊस नव्हता, या वारीला पाऊस साधारणतः चालू आहे, पण खूप आनंद वाटतोय, कारण पाऊस असलं तर थोडस वातावरण छान, थंड वातावरण एकदम छान.
अच्छा अच्छा अच्छा. हा, चालू आहे. हा हा हा, मस्त मस्त. तुम्ही एकाच गावात आले का?
एकाच गावातून, नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर तालुका थेरबन गाव, आम्ही दहा माणसं हो.
किती माणसं आले तुम्ही एका गावात? अरे वा, दहा माणसं आले का? बाहेर न चालता का तुम्ही? असू द्या.
नाही म्हणजे दिंडीमध्येच आहा, पण हा म्हणजे पाऊस पाणी आल्यामुळं आम्ही पुढं आलो.
हा, दिंडी का तुमची? अच्छा अच्छा अच्छा, बाहेर पुढं आला. हा हा, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही आपल्या.
हा
हा, माऊलीच्या पालखीमध्ये पाऊस लागत नाही वारकऱ्यांना, ऊन लागत नाही, भूक लागत नाही, काही लागत नाही.
हा
फक्त वारी वारी वारी, जन्माची वारी.
वारी वारी
एक वारी एकदा केली की विषय संपला. काय म्हणायचं तुम्हाला?
हो हो माऊली, खरे.
कुठलं
माझं गाव वडी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
तुम्ही? कसं बाहेर नाही का दिंडीमध्ये?
नाही, आमची गाडी आलेली, आम्हाला जाता आलं नाही दिंडीपर्यंत.
तुम्ही ड्रायव्हर मामा आहे का?
नाही, ड्रायव्हर नाही, गाडी आमची सोबत. हा हा आम्हाला दिंडीपर्यंत जाता आलं नाही तर आम्ही पुढच्या मुकामाला थांबलेलो आहे.
सो गाडी आहे का तुमची? तुम्हाला सोडलं नाही का पोलिसांनी?
हा, तर पुढच्या मुकामासाठी आम्ही थांबलेलो आहे.
बर बर, पोलीस तर जीवावर तुटल्यात सगळ्यांच्या, काय करतात.
<laughs> आम्हाला बी एकदा सोडलं नाही. असू द्या, बरोबर द्या.
नाही, ट्रॉ ट्रॉफिक असल्यामुळे त्याचे बी काय नाही.
काय करता, नाही देव भेटला तर आपली पाय पाय वारी करायची हो का.
हा. हा.
नाही सोडलं ना दादा, ह्यांना सोडला असतं तर ही दिवस नसता आला यांच्यावर, माहिती का?
हा. आनंद. भेट तुमची भेट नसती झाली, तुमची भेट नसती झाली.
त्यांच्या वारीत ते दिंडीत गेल्या. हा हा, मग भेट नसते झाली आपली.
हा हा हा, भेट झाली याच्यात आनंद आहे.
मग देवाला काळजी, देवाला काळजी, यांची भेट घेऊन द्यावा.
हा, आनंद आहे. हा, आनंद हा, रामकृष्ण आहे.
असू द्या. रामकृष्ण. हॉटेल समर्थ समर्थ बरं का, मिसळ हाऊस स्पेशल गुळाचा चहा एकदम टकाटक आणि खटाखट भेटेल इथं. आणि नवीनच उद्घाटन झालंय हॉटेलचं दोस्तांनो. आणि आम्ही आजचा मुक्काम आमचा इथं आहे हॉटेलमध्ये. तर काय झालं माहिती का, असा प्रॉब्लेम झाला, पाऊस असल्यामुळं राहायला एक तर आम्हाला पहिल्यापासून सुविधा नाही. आम्ही काय कुठं बी झोपतो, कुठं बी राहतो, आमचं काय हे नाही. आणि आपण आलो इथं हॉटेलमध्ये, तर हे आमचं असं हॉटेल मस्त आहे, टकाटक मध्ये झाले एकदम टकाटक आणि फ्रेश झाले. तर आमच्या हॉटेलचे मालक आहेत बघा, एक घरी चालले तर काय माहिती. थांबा थांबा, आमच्या हॉटेलचे मालक आहेत. तर हॉटेल कधी चालू केले मालक दा माऊली तुम्ही?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले चालू केलेलं.
हा,
असा तुमचा हॉटेल चालणार आहे, नादच खुळा होणार आहे, एकच नंबर.
माऊलीचीच कृपा, सद्गुरूची कृपा, माऊलीची कृपा आणि सद्गुरूची कृपा.
हा हा बस. आणि कधी माऊली लोकांना त्रास द्यायचा नाही, ही महत्वाचं डोक्यात आहे. बस, आपली ती येतील, झोपतील, राहतील, जातील, काही अडचण नाही. आणि हीच पुण्य आहे आपल्या पाठीमागे.
मग आम्ही कुठून आलोय?
बस.
बोरवरून आलेले, देवघर धरणातून, होय, धरणातून आलेले.
अरे वा वा, तुम्ही बोरवर ना आले, धरणातून आलेले आहेत का? मग इथं काय तुमचं?
हा, पुनर् पुनर्वसन मध्ये मिळलंय, मिळलेली जमीन भेटलेली.
अच्छा अच्छा, मी भेटलेलं आहे का? अच्छा अच्छा अच्छा, एक नंबर, काहीच अडचण नाही तुम्हाला माऊली.
सद्गुरूची कृपा आहे, माऊलीची रोडवरच मिळले.
हा, एक नंबरच होणार तुमचं नियोजन.
आणि आम्ही ब- सद्गुरूच्या बैठकीला पण आहे.
अरे वा वा, मग तर तुम्ही जप घेतला म्हणा, नाम घेतलंय म्हणायचं. मग नाम घेतल्यावर तुम्हाला कमीच नाही, तुम्हाला कमीच नाही, ते आम्ही बी घेतलेलं आहे. तुम्ही मीच सांगायची गरज नाही. मग तुम तुमची ही मुलं आहेत का?
मुलगा आहे नाही, ही आपली का मुलगा आहे, ते गेलंय गाडी घेऊन, एक आहे ती गाडी.
एक मुलगा. हा हा, एक मुलगा.
मग ही आपली ही एकच मुलगा आणि मुली चार आहेत.
अच्छा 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 अच्छा,
आणि ही आपली दोस्ती कंपनी मुलाची मदत.
बस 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 बस, मदत मदत. हा, चला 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 चला. जेवायला काय कुठे पळून जाते बघा. मस्त पैकी हॉटेल गाव एक अशी एक मस्त पैकी अशी एकदम टकाटक खुर्च्या बिडच्या टेबल हे एकदम छान मस्त.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो पाच चाळीस बारा. आणि हे हॉटेल आता दोन दिवस झाले ओपनिंग करून.
आपल्या तरडगाव मध्ये माऊलीच्या पालखीचा मुक्काम राहतो, त्याच्या एक पुढे दोनशे मीटर वरती हॉटेल आहे आणि एकदम असं टकाटक मध्ये जेवण भेटतात. असताना फक्त तुम्ही एकदा भेट द्या. चला, ओके, रामकृष्ण हरी जी आहे.
जय.
चला, असू दे.